नमस्कार मी एकनाथ वाघमोडे आता आपण आलो आहोत प्राथमिक आरोग्य केंद्र मसवड या ठिकाणी सोमवार दिनांक दहा जून रोजी मसवडमध्ये एक वास्तू शांती झाली नूतन घराची वास्तू शांती झाल्यानंतर त्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम होता आणि ते जेवणच मसवडकरांच्या अशांतीचं कारण ठरलं या ठिकाणी ते जेवण झाल्यानंतर मसवडकरांना अनेक लोकांना वेषबाधा झाली त्या एकंदरीत प्रकाराची माहिती घेण्यासाठी काही पत्रकार त्या ठिकाणी गेले असता त्या पत्रकारांना लोकप्रतिनिधीचा समर्थक आणि एक माजी नगराध्यक्ष असलेल्या व्यक्तींना त्यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी करून शिवेगाळ करून धमकी दिली या एकंदरीत प्रकाराचा निषेध करतोय काल जी घटना घडली त्या संदर्भात पाहणी करण्यासाठी मान तालुक्याचे तहसीलदार विकास आहिर त्याचबरोबर सहायक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार आणि तालुका वैद्यकीय अधिकारी लक्ष्मण कोडळकर यांच्यासह अनेक लोकांनी भेटी देऊन त्यांची पाहणी केली तब्येतीची विचारपूस केली या दरम्यान कोणतीही जीवित हानी झालेली नाही एकंदरीत नेमका प्रकार काय झाला जाणून घेऊया सविस्तर बातमीच्या माध्यमात म्हसवड तालुका मान या ठिकाणी एका नूतन घराच्या वास्तुशांतीचं जेवण हे म्हसवडकरांच्या अशांतीचं कारण ठरल्याची घटना घडली आहे यावेळी सुमारे दोनशे लोकांना विषबाधा झाली आणि उपचारासाठी रुग्णालयात रुग्णांना जागा देखील उपलब्ध झाली नाही या घटनेमुळे सर्वांची चांगलीच तारांबळ उडाली वास्तुशांतीच्या ठिकाणी जेवण केल्यानंतर सुरुवातीला काही लोकांना मळमळ उंटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाला काही वेळानंतर बऱ्याच लोकांना एकसारखाच त्रास व्हायला सुरुवात झाल्यानं संबंधितांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं यावेळी म्हसवडमधील चारही खासगी दवाखान्यात रुग्णांना जागा देखील उपलब्ध नव्हती अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे यावेळी रुग्णांना एकशे आठ नंबरच्या रुग्णवाहिकेनं रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सूत्रांकडून समजत आहे सरकारी दवाखान्यात देखील काही बाधित रुग्णांनी उपचार घेतले हा सर्व प्रकार मान तालुका डिजिटल मीडियाच्या काही पत्रकारांना समजल्यानंतर संबंधित ठिकाणी जाऊन व्हिडिओ आणि फोटो काढत होते या दरम्यान लोकप्रतिनिधींचा समर्थक आणि म्हसवटच्या माजी नगराध्यक्षाने तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी पत्रकारांचा मोबाईल हिसकावून घेत दमदाटी करून शिवीगाळ केली परत सोडणार नाही अशा शब्दात देखील चिवे मारण्याची धमकी दिली या प्रकाराचा पत्रकारांनी निषेध केलाय दरम्यान काल म्हसवडमध्ये झालेल्या विष्बाधा प्रकारची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद